पाणी स्वच्छ आहे का?
टँकर आणून वाटतात.
पाणी स्वच्छ आहे का? पाणी आटत नाही ना ते पर कधीच?
आटत आहे.
कधी?
टँकर आणून चालू आहे बा.
आता टँकर चालतो का? पहिल्यापासून तर कधी आटत नव्हतं ना पहिलं?
पहिल्या नाही आटायची.
आता आटतं का?
हा.
बर. किती खोल आहे?
लय खोल आहे.
तर सार्वजनिक जन्मोत्सव सोहळा समिती नाशिक काम करतो आहेत. आज सहज मुंबईवरून नाशिकला येत असताना मला घाटामध्ये एक बारव दिसलं. ही बारव अशा पद्धतीची आहे की चहूबाजूनी तोप आहे त्याला, म्हणजे कुठल्याही प्रकारे काडी कचरा यामध्ये जात नाही. आणि पूर्ण उन्हाळाभर या ठिकाणी या येथील गावातील लोक हे सर्व लेडीज ते पाणी घ्यायला येतात आणि वर्षभर म्हणजे उन्हाळाभर ते इथून ताण भागवतात. ही बारव मानली कोणी, तर ही बारव 1760-65च्या दरम्यान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी ही बारव बांधून ठेवली आणि आजूबाजू जेवढे खेडे आहे हे खेडे या ठिकाणी येऊन पाणी उपसता, पाणी पिता आणि जाता येता मुंबई ते नाशिक किंवा इंदोर या मार्गावरून जात असताना जे वाटसरू असतात त्यांना जरी तहान लागली तर तेही हा रस्ता आहे इथे शेजारी, इकडे जातो इकडे हा रस्ता आहे शेजारी, या रस्त्यावरून येऊन थांबून या ठिकाणी पाणी पितात. एवढी मोठी सुविधा करून ठेवणं, एवढं मोठं पुण्याचं काम पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी करून ठेवलेलं आहे. आणि आज आपण एक वर्षात विहीर बांधली की दुसऱ्या वर्षात आटते, परंतु एवढं 1700पासूनची विहीर अजून पण आटत नाही. आणि याचं खरंच आपण पुण्य लाभलं आपल्यासारख्यांना की मातोश्रींनी हे बारो तोप बारो बांधून ठेवली. आत्ताची परिस्थिती, आत्ताच्या सरकारांनी किंवा आत्ताची जी व्यवस्था आहे त्यांची परिस्थिती अशी आहे, आज मानलं की 1-2 वर्षांनी खराब होतं, परंतु आज पहिल्यासारखं दगडी काम जसं आहे तसंच काम आहे, जसे दगड आहे तसेच आहे. आणि त्या ठिकाणी हे एवढी चांगली वास्तू, एवढी चांगली जलाची व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि हीच यापुढे या महिला भगिनींना किंवा या गावाला कायमस्वरूपी पाणी भेटत राहो, कायमस्वरूपी पाणी असावं, असंच भेटत राहो, हीच आपण इच्छा प्रकट करू. धन्य हो पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी होळकर, धन्य हो मातोश्री. जय मल्हार, जय अहिल्या.